डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली एक तालुका एक परिवार ही संकल्पना घेऊन राज्यात विकसित ठरलेल्या संगमनेर तालुक्याचा विकास मोडण्याचा कुटील डाव सत्ताधाऱ्यांनी आखलाय. तालुका विभाजन करून संगमनेरमधील जनतेला त्रास देण्यासाठी पालकमंत्री आणि प्रशासनानं आश्वी बुद्रुक या ठिकाणी अपर तहसील कार्यालय नियोजित केलंय. या निर्णयाविरोधात संगमनेर तालुक्यातील कनोली गावात निषेध सभा घेत आश्वी बुद्रुक या ठिकाणी होणाऱ्या अपर तहसील कार्यालयाला कडाडून विरोध केला गेला. त्याचबरोबर हा निर्णय तातडीनं रद्द करावा अशी मागणीही ग्रामस्थांनी केली आहे.
संगमनेर तालुक्यातील अपर तहसील कार्यालयाच्या निर्मिती संदर्भात जो प्रस्ताव किंवा जी चर्चा चालू आहे ती चर्चा किंवा तो प्रस्ताव सर्वसामान्य नागरिकांना शंका येण्यासारखी परिस्थिती आहे. वास्तविक आश्वी ते संगमनेर हे अंतर इतर तालुक्यातल्या मोठ्या गावांपेक्षाही जवळ असतानाही या आश्वीलाच आपण तहसील कार्यालय, अपर तहसील कार्यालय का सुरू करायचं हे मात्र गूढ अजून काही सर्वसामान्य नागरिकांना उलगलेले नाही. तसं तर संगमनेरच्या तीन चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावांनाही आश्वीला जोडलंय, याचा नेमका हेतू काय आहे? त्याचबरोबर घारगाव साकूरसारखे मोठे भाग जो संगमनेर शहरापासून पन्नास साठ किलोमीटर अंतरावरती आहे त्यांना मात्र तिथंच तसंच ठेवलंय आणि वीस पंचवीस किलोमीटर किंवा त्यापेक्षाही कमी अंतरावर असलेल्या या गावांना वेगळं तहसील कार्यालय उपलब्ध करून देण्याचा काय हेतू असावा हा सर्वसामान्यांना न समजण्यासारखा हा विषय नाही आहे. तरी आम्ही सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील ग्रामस्थ या निर्णयाचा तीव्र निषेध करत आहोत. त्या संदर्भात आम्ही गावातून जनजागृती आणि रॅली पण काढलेली आहे आणि हा डाव आम्ही कधीही यशस्वी होऊ देणार नाही अशा पद्धतीचा सर्वसामान्य नागरिकांनी चंग बांधलेला आहे आणि पुढेही होऊ घातलेल्या अशा काही डावपेचांना आम्ही या पंचक्रोशीतील लोक अजिबात बळी पडणार नाही, त्याला विरोध करू आणि त्याचा निषेध करून ते डाव हाणून पाडण्यासाठी निश्चित सर्व कटिबद्ध आहोत. एवढंच या प्रसंगी सांगू. वेळ प्रसंगी आम्ही याच्या विरोधात आपण रस्ता रोको करू, इतरही काही वेगवेगळ्या सनदशीर मार्गाचा आम्ही आंदोलन करणार आहोत आणि शासनाने अजूनही वेळ गेलेली नाही, त्यांनी योग्य निर्णय घ्यावा आणि ही जी काही योजना त्यांनी आखलेली की जी सर्वसामान्य नागरिकांसाठी चुकीची आहे, त्यांनी त्याबाबत फेरविचार करून तो निर्णय रद्द करावा ही आमची एक विनंतीपूर्वक अर्ज अर्ज आहे, विनंती आहे. कनोली गावाच्या वतीने आम्ही तर निषेध केलाच आहे. भविष्यातही आम्ही निवेदन देऊ आणि वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन करू. हा डाव यशस्वी होऊ देणार नाही असं मी सर्व पंचक्रोशीतील सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य माणसांच्या भावना मी माझ्या व्यक्तीत मांडतो आहे. तरी व्यक्तिगत मी एकटा नाही आहे, तर पूर्ण पंचक्रोशीतील सर्वसामान्य नागरिकांचा हा आवाज आहे आणि तो शासनाने त्याची दखल घ्यावी.
प्रस्तावित तहसील कार्यालयाचा प्रस्ताव जो पाठवला गेलेला आहे, त्या प्रस्तावाच्या माध्यमातून संगमनेरशी निगडीत असलेली गावे ही गावे जाणीवपूर्वक कुटील नीतीनं जोडण्याचं काम या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून चालू झालेलं आहे. या कुटील दाव्याचा निषेध आम्ही कनोली गावच्या वतीनं सर्व ग्रामस्थ करत आहोत.
हा अन्यायकारक निर्णय लादल्यास संगमनेर तालुका पेटून उठेल आणि मोठं जन आंदोलन उभारलं जाईल असा एकमुखी ठराव गावांमधून घेतला जातोय. आता संगमनेरकर एकवटले असल्यामुळं आगामी काळामध्ये मोठा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
डावाचा संगमनेर तोडण्याच्या कुटील डावाचा.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.